चला, आम्ही चाललो आता पावसला, स्वामी समर्थ स्वामी स्वरूपानंद समाधी पावसला.
काय म्हणलं?
मठात चाललो आहे म्हणजे तर. आणि हा आमचा मावळंगीचा रोड आहे, मावळंगे जाधववाडी लोहारवाडी. खाली मावळंगे जाधववाडीतून वरती लोहारवाडीला येणारा रस्ता आहे, तिकडून हा रोड येतो वरती. आता आम्ही तिकडे खाली चाललो आहे आणि इथे आम्ही थोडं 2 मिनटं थांबलो होतो, बायची माझ्या हे पडली म्हणून, अरे टोपी पडली होती म्हणून इथे थांबलो होतो. टोपी आणायला परत रिटर्न आलो. आणि हे बघा, ही बाजूबाजूला मस्त झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत. तर इथे बघा मस्तपैकी हिरवीगार अशी झाडे आहेत, नारळाची, केळीची, आणि पूर्ण ही रोड लगतच आहे. आणि मस्त घरं पण मस्त छान अशी घरं आहेत. रत्नागिरी पावसवाल्यांना तर माहितीच असेल, त्यांना सांगायची काही गरजच नाही आहे. त्यांना तर पूर्णपणे मंदिर मठाची वगैरे माहिती असेल, तरी पण ज्यांना कोणाला माहिती नाही की एक व्लॉग बनवायचा त्यासाठी बनवते असं समजा. पण ह्याच्यातून ना म्हणजे मस्त मजा येते फिरायला वगैरे. चांगला रोड आहे आणि रोड पण भारी आहे. हा जाणार आपला रोडच मस्त आहे, एकदम क्लीन.
मामा बाबूचा.
आणि मस्त इथे म्हणजे फिरण्याचं हे चांगलं ठिकाण आहे. मोठे मोठे पर्यटक लोक पण येतात. आलो आता आपण पावस स्वरूपानंद समाधी मंदिर पावस. आतमधून हा रस्ता आहे. याला ॲक्च्युली दोन रस्ते आहेत, एक नाकरे साईडनी रस्ता आहे आणि एक इकडून एक रस्ता आहे. तर आपण आता जातो आहे इकडून, पावसच्या इकडून जातो आहे वरच्या साईडने, म्हणजे आमच्या इकडून येताना जातो आहे. तर आता इकडे पूल आहे, पुलाच्या इथे आपण थांबून बाईक तिथे ठेवणार आहे. गाडीनं आम्ही चाललो आहे, बाईकने तिथे आता ठेवणार. आणि हा ब्रिज आहे, पावसामध्ये पाणी असतं या ब्रिजला. आता आपण आलो आतमध्ये आणि माझ्या अन्वीला तिथे आता खारुताई भेटले, तर ती खारूताईला बघते. <laughs> आणि आता आम्ही चाललो आहे. आणि इथे तुळशी मस्त आहेत, हिरव्यागार तुळशी आहेत आणि झाडं पण मस्त ह्या लोकांनी लावले आहेत आणि खूप त्याची सेवा वगैरे करून मस्त हिरवीगार झाडं आहेत. आणि ही गार्गी मॅडम आहे, गार्गी मॅडम धावते, त्याच्या पाठून अन्वी मॅडम ती पण धावते तिच्या पाठून पाठून पाठून. मजा येते तिला, एकदम मोकळं रान भेटलं आहे तिला. गावाला पण दोघींना खूप मजा आली. आता आम्ही खूप दिवस आहेत ना, त्याच्यामुळे खूप मजा आली त्या लोकांना. रिटर्न येतात, इकडे तिकडे धावत आहेत, रिटर्न येत आहेत, मजा येते त्यांना. तिच्या पप्पाला जाते पहिली भेटायला ती धावत धावत. आता चालली पुढे. आणि इकडे पर्यटक लोक चालूच असतात, कधी पण जा पर्यटक लोक असतातच असतात. आणि इथे राहण्याची वगैरे सोय आहे, 48 तास तुम्ही कधी पण राहू शकता. म्हणजे हे तर बाहेरच्या लोकांसाठी चांगली सोय आहे इकडे. हे आलो आता, हे पर्यटक लोक आहेत इकडे.
आणि हे आता आलो आहे आपण आतमध्ये, मंदिरामध्ये आलो आहे आपण. खूप छान वातावरण आहे इकडे. आल्यावरती एकदम खूप प्रसन्न वाटतं खूप आणि म्हणजे इथेच थांबावं असं वाटतं. हळूहळू हळूहळू चालतो आहे आम्ही.
मम्मा.
आलो आहे आता आम्ही आतमध्ये आलो आहे. आता हळूहळू चालतो आहे पायऱ्या चढत चढत. ते आतमध्ये गेलो ना की आपल्याला चप्पल स्टँड आहे, पाणी प्यायची सोय पण आहे. चप्पल स्टँडवरती चप्पल लावून या साईडला कोकम सरबत वगैरे भेटतो. हा पूर्ण मंदिराचा हे आहे आणि ते चप्पल ठेवू शकतो. हे आतमध्ये जातानाच आहे, पण तिथे आम्हाला काही फोटो काढून दिला नाही. आणि या मॅडम आल्यात वरती हाय बाय करत, व्हिडिओ काढायचा हिला. आणि आता आपण हे मंदिर, हे स्वामी स्वरूपानंद आहेत. आणि हे आता आपण बाहेर आलो आहे. हे नाकरे साईडचा रोड आहे, त्या साईडून हे सगळे पर्यटक लोक आलेत. इथे खूप खूप म्हणजे खूप गर्दी पण असते. तुम्ही कधी पण जा, पर्यटक लोक असतातच असतात. हा खूप भारी मस्त हे आहे व्ह्यू, काय बोलतात ते, व्ह्यू खूप छान आहे. इथे आता सगळे पाणी पाय धुवायला जातील, पाय धुतात. आणि मग इकडे कोपरा आहे, दरवाजा आहे, म्हणजे आतमध्ये जाण्याचा रोड आहे. इथे सगळे पाय धुवायला गर्दी आहे. इकडे हे कोकम सरबत वगैरे. आणि हा आतमध्ये जायचा रोड आहे, म्हणजे आतमध्ये जायचा <laughs> दरवाजा आहे. चला चाललो आहे आम्ही आता. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारं सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवते, सपोर्ट करा, वाईट कमेंट करू नका. Bye bye bye.